सन्माननीय प्रकाश भाऊ जाधव.
या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय मतदार बांधवांनो, भगिनींनो, अत्यंत तोलामोलाची वेळ, देशाला न्यायोचित व्यवस्था निर्माण करणारी ही वेळ, ही घटका, लोकसभेची होणारी निवडणूक. या व्यासपीठावर सर्व सन्माननीय आदरणीय अतिथी, सर्व पक्षाचे, महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय बबलूजी बर्वे यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला अपील आम्ही सगळे करायला आलेलो आहोत. देशाच्या व्यवस्थेवर, वर्तमान व्यवस्थेवर चर्चा व्हावी निवडणुकीच्या निमित्तानं, म्हणूनचा हा सोहळा, लोकशाहीचा सर्वोच्च आनंदाचा उत्सव म्हणजे निवडणुका. या निवडणुकाला पुढे जात असताना खऱ्या अर्थानं देशाची वस्तुस्थिती डोळ्यापुढे ठेवल्यानंतर, समाजामध्ये निर्माण झालेली अराजकता डोळ्यापुढे ठेवल्यानंतर, कसं जगावं आणि कसं मरावं हे द्वंद्व लढत असताना या व्यासपीठावर आपली भगिनी रश्मिताई बर्वे ही भाषण देत होती, संवाद साधत होती. तिच्या मनामधला भावना होत्या, शल्य होतं, दुःख होतं. एक हुंदका आला आणि अनेक महिलांचे पदर डोळ्यापुढे गेले. मी सलाम करेल माझ्या बहिणीला की ताई, घाबरण्याचं काहीच कारण नाही. रणांगण असते विचारांचं, मैफिल सजवल्या जाते विचारांची. ज्यांनी ज्यांनी जे जे पाप केलं त्या भडव्यांना माती मोल याच मैदानात करू, अशा शपथ घेणारी ही बैठक आहे मित्रांनो. कोण आशिष जयस्वाल, कोण कृपाल तुमाने, आले आले कधी, गेले कधी, कोण होते भडवीचे 4 वर्षा 4 निवडणुकीच्या आधी? डोळ्यापुढे ठेवा निवडणुका आणि खऱ्या अर्थानं विचार करा की या निवडणुकीमध्ये विचार केला पाहिजे. विचारहीन व्यवस्था क्रांती करू शकत नाही, अबोल व्यवस्था परिवर्तन करू शकत नाही. क्रांती करावं लागेल आणि वेळही बदलावं लागेल आणि वेळेनुसार ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्या बेरोजगारांना, महागाईमध्ये दडपल्या गेलेल्या समाजाला बदला घेणारा मित्रांनो, हा वैचारिक युद्धाचा विषय. कोणाला मतदान करावं? भाजपा तर संपली, आता मोदी सरकार सुरू आहे. म्हणून त्या मोदींना विचारा ना की विषयावर चर्चा करा. कधी रामाचं सोंग घेऊन हे सगळे आता जे धतुरीगिरी सुरू आहेत, कधी फार मोठा एखाद्या साधू संतांचा वेशभूषा, कधी ते लटाबिटा वाढून रवींद्रनाथ टागोरची सगळी वेशभूषा, हे बंद करा नौटंकी. या लोकांपुढं करा चर्चा. आता माझ्या गावाला येतात कनानला, चालू आहे रोजचं 200 पोरांवर. आदरणीय मुळक साहेब, मी सांगणं चाहतो, 200 पोरांवर हे पोलीसवाले 110ची कलम लावून त्यांना रोज रोज अटक करण्याचा धंदा लावलाय. छोटासा वॉरंट असेल, टाक आतमध्ये. कधी आमदार फोन करतो, कधी खासदार फोन करतो, याला टाका, त्या पक्षाचे टाका. अबे, किती दिवस टाकणार आहे तुम्ही चुते हो? आतमध्ये टाकून तुमचा प्रश्न सुटतो का? आणि म्हणून माझा प्रश्न आहे पोलीसवाल्यांना सुद्धा, आपल्या अवकातीत राहा. उद्या सरकार बदलली तर आम्ही सुद्धा असेच वागू, मग ना मुश्किल होईल. मार गाड्या अडवून राहिले रोडवर. अबे, आम्ही काय दारुड्या वगैरे?
साले दोन पैशाचे कोणाचे दागिनदार नाही, मार गाड्या अडवतात, विरोधी पक्षाच्या गाड्या, डिक्की काढा, खाली उतरा, बॅग तपासा. भगवंताची शपथ घेऊन सांगतो, फक्त आमचे कपडे उतरवण्याचे बाकी राहिलेले आहेत, बाकी सगळे चेक करण्याचं काम सुरू आहे. मी एकच प्रार्थना करेन मित्रांनो, या पोलीसवाल्यांना सांगेल, शासन प्रशासन हे सरकारचं कुठल्याही नसते, तुमची व्यवस्था आहे. तुम्ही 58-60 वर्षाचे नोकर आहात. सरकार येतील, सरकार बदलून जातील, लोक येतील, लोक जातील, मंत्री होईल, उद्या कोणी मुख्यमंत्री होईल, मात्र तुम्ही कोणाच्या तरी दावणीला बांधून कोणाच्या तरी जीवनाचा खेळखोळंबा करू नका, ही माझी प्रार्थना आहे पोलीसवाल्यांना. मी बघतोय तुम्ही किती लोकांशी लढून घ्याल. जर असाच उद्या जनसैलाब जर रस्त्यावर आला तर रामटेकची आणि काय जिल्ह्याची पोलीस करून घेईल. आणि मग माझा प्रश्न आहे मित्रांनो, ही निवडणूक वैचारिक सिद्धांतानं झाली पाहिजे. मित्रांनो, आम्ही महागाईवर बोललो पाहिजे. का बोलत नाही महागाईवर? काय विकास दिला तुम्ही? या देशाच्या तरुण पोरांच्या भवितव्याची राखरांगोळी करण्याचं पाप मोदी तुमच्या सरकारने केला, याद राखा. 2014ला तुम्ही आले होते, कधीतरी घोषणा केल्या होत्या, महागाईला आळा घालू, 100 स्मार्ट सिटी करू म्हणून बोलले होते. त्यातली एक नागपूर स्मार्ट सिटी, जिकडे जाल तिकडे साला गटर वाहून राहिलाय, ते नाग नदी वाहून राहिली आहे. त्याच्यात जिद्दीला पडले आदरणीय गडकरी साहेब. ते नेहमी म्हणतात, दर निवडणुकीला येतात आणि सांगून जातात, नाग नदी से मुझे, म्हणजे त्या जलवाहतूक करायची लोकांना, ते डोंगे टाकून तिकडून आपल्याला घेऊन जाणार आहे नाग नदीतून. अरे कधीतरी खोट म्हणजे खरं खोटं काहीतरी लावा. त्याचे 8 डीपीआर झाले आतापर्यंत नाग नदीचे, एकही डीपीआर पूर्ण झाला नाही. मागच्या निवडणुकीत तुम्ही तेव्हाही खोटं बोलले होते की 2334 कोटीचा डीपीआर आणला आणि जिका नावाची जपानची कंपनी आणली. आता आम्ही तुम्हाला पुढच्या निवडणुकीच्या पहिले नाग नदीच्या दोन्ही बाजूला घाणीचं सगळं घेऊन जाणारे 2 चेंबर बनवू आणि नाग नदी स्वच्छ करून टाकू. कुठे आहेत गडकरी साहेब? रस्ते बनवले, रस्ते बनवले. पंतप्रधान तोच रस्ता दाखवतो, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तोच रस्ता दाखवतो, देवेंद्र फडणवीस तोच रस्ता दाखवतो, तोच रस्ता नितीन गडकरी दाखवतायत. माझा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, यांनी रस्ते दिले म्हणजे काय लोकांच्या आयुष्यामध्ये उपकार केले नाहीत? उपकार अशी भाषा बंद करा. रस्ता देणं हे सरकारचं काम आहे. चांगले रस्ते बनवणं हे जड वाहतूक आणि सगळ्या वाहतुकीसाठी समृद्धीचा मार्ग म्हणून तुम्ही सगळं करत असताना तुम्ही केलं काय? तुम्ही रस्त्याच्या नावानं ज्यांना ज्यांना ठेके दिले 50-50 किलोमीटरवर त्या ठेकेदारांनी, मित्रांनो खऱ्या अर्थानं या देशामध्ये हास्यास्पद गोष्ट आहे, जे शिकले आहेत तेही बोलत नाही आणि जे शिकले नाही त्यांचा काही विषय नाही. आणि म्हणून मित्रांनो मी या ठिकाणी सांगायला आलो आहे, जो रस्ता दिला त्याच्यात 50 किलोमीटरवर गेट लावलं, तिकडे गेट पडत जाते, 5, 50, 100 रुपये घेतल्या जातात, रोजची खंडणी, रोजची वसुली हे सरकार करते आहे, हे टाळून चालणार नाही, हे सत्य आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मग ज्या रस्त्याला 50 किलोमीटरचा कॉन्ट्रॅक्टर आला, त्या रस्त्याच्या मालकाने बँकेतून कर्ज घेतलं, त्या रस्त्याचा ऑर्डर मॉर्गेज केला, तो रस्ता तुमचा आमचा कसा असू शकतो हा खरा प्रश्न आहे.
आणि म्हणून मी या ठिकाणी एक सांगायला आलो मित्रांनो, इलेक्ट्रो बॉन्ड विसरले का तुम्ही? पहिले पैसे मिळत होते, मोठमोठ्या कंपन्या पैसे देत होते. त्या सगळ्या वेळेला आपण बघत होतो की लोकांना, बऱ्याचशा लोकांना कळत नव्हतं कोणी किती पैसा दिला. हे सगळी बाब कोणीतरी कोर्टात घेऊन गेलं आणि मग कोर्ट बोलला की इलेक्ट्रो बॉन्डच्या नावाने ज्या ज्या लोकांनी पार्टीच्या नावाने पैसे घेतले त्या सगळ्या लोकांचे हिशोब लोकांपुढे गेले पाहिजे. मित्रांनो, मी एक सांगतो की हे जेव्हा बॉन्ड डिक्लेअर झाले तेव्हा कोर्टामुळे झाले, हे कोणामुळे झाले नाही. मी तुम्हाला प्रामुख्यानं सांगतो, हे रामाचं नाव घेऊन या देशाशी बैमानी करणारी माणसं आहेत. आता रामाचं ते बघितलं ना अयोध्येचं, चारही शंकराचार्य ओरडत होते की मंदिराचं भूमिपूजन, मंदिराचं लोकार्पण, रामलीलाची मूर्ती बसवण्याची ही वेळ नाही. यांनी सगळेचे सगळे शंकराचार्य घरात बसवून टाकले पोलिसाच्या कटघरांमध्ये आणि मार टिळे लावून, मार त्या भगव्या शाला घालून, असं वाटत होतं की हा कुठं डुबकी माराना ना कुठं निघन आणि याला शोधायचं तरी कुठं. हे सगळं त्यांनी केलं. आणि मित्रांनो, रामलीला विराजमान झाली. प्रचंड आस्था आहे प्रभू रामचंद्राच्या बाबतीत. या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या हृदयावर रामाचं अधिपत्य आहे, त्याला विरोध नाहीये. मात्र हे सगळं करत असताना कोण कुठं, आता राम झाला छोटासा आणि मोदी झाला त्याचा मोठा भाऊ रामाचा. बघा ना कुठं चाललंय. आपलं स्वतःचं ब्रँडिंग करून घेण्यासाठी राम वापरला गेला. या भाजपाला लाज पाहिजे. तुम्हाला कुठल्याही धर्माचा, हिंदू धर्माचा, प्रभू रामचंद्राचा नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून मी सांगतो, गोहत्या बंदीचा कायदा आणला, मार उदो उदो केला. अब हम गाय को कटने नहीं देंगे, हम जानवर को कटने नहीं देंगे, गोधन बचाएंगे, किसानों का गोधन बड़ा करेंगे. हे सगळं करत असताना मित्रांनो, मी बघत होतो, मी वाचत होतो. मग एक दिवशी न्यूज आली की हा देश जगामध्ये सगळ्यात मोठा गोहत्या आणि संपूर्ण जनावरांचं मांस विकणारा देश म्हणून जगात पहिल्या क्रमांकाचा देश झाला मोदीजी. मग जनावर कटणं बंद कुठं झालं? आणि मग अशा लोकांना ज्यांना जनावर कटण्याचे आदेश दिले तुम्ही, परवाना दिला, धंदा दिला, त्यांच्याकडूनच तुम्ही त्या कंपनीकडून 400-400, 500-500 कोटी रुपयाच्या देणग्या घेता आणि इकडे रामाचं नाव घेताय. 2,500 कोटी, मी जर विसरलो, 2100 कोटी माझ्या हिशोबातून कधी कटले. 2,500 कोटीचा बॉन्ड घोटाळा, इलेक्ट्रो बॉन्ड घोटाळा याच भाजपाने केला. जनावरांचे मांस विकणारे लोक त्या कंपन्यांकडून यांनी एवढा पैसा घेतला प्रचंड. हे रामाचे भक्त असू शकतात? आणि म्हणून हा खोटारडेपणा. बेरोजगार बेरोजगार ओरडत होते. हळूच एक पॉलिसी आणली, अग्निवीर. 4 वर्षाचा मिलिटरीवाला, 4 वर्षाचा तरुण पोरगा देशाची सेवा करेल आणि 4 वर्षात घरी जाईल. म्हणजे मिलिटरी कमी करायची, कामगार कमी करायचे, तरुण पोरं कमी करायचे. जिकडे जाल तिकडे तरुणांची मोठी फौज झाली. एवढ्यातच मग आपला आमदार, मग आपला तो तेलरांधे आपला खासदार हे फिरत होते सगळीकडे, MIDC साठी जागा, उद्योग आणू. अबे जे उद्योग MIDC चे फलक लावून ठेवले तिकडे फक्त फलक आहे, उद्योग नाहीये. चालू उद्योग किती बंद झाले, कशासाठी बंद झाले, कोणामुळे बंद झाले, काय परवडलं, काय परवडलं नाही, कुठं गेला माल, कुठं गेला कच्चा माल, कुठं गेले कामगार, सगळे देशोधडीला लागले. त्याच्यावर श्वेतपत्रिका काढा. थोडी तरी लाज असेल तर येऊ द्या लोकांपुढं. साखर कारखाने तुम्ही विदर्भामध्ये 11 आणले होते, एकही साखर कारखाना सुरू नाही. आले कुठं, गेले कुठं? कापूस इथं आहे, सुतगिरण्या इथे आल्या, काही चालू आहेत, काही बंद झाल्या. याच्यावर कधीतरी इमाने इतबारे बोला. कोण होते तुम्ही? 4 वेळेच्या आमदारकीच्या आधी तुम्ही होते कोण? आणि 4 वेळेच्या आमदारकीला सगळं चाटून पुसून सगळं सपाचट करून टाकलं आणि पुन्हा बोक्या कुदला दुसऱ्या पक्षामध्ये. हे बाळासाहेबांचे सैनिक आहेत. याच मी सगळ्या इथे आलो होतो अंबाळ्याला, तिथे आदरणीय पूजनीय वंदनीय हो हो माझा देवाधिदेव महादेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची अस्थी आली होती. सगळीकडे भ्रमण झालं आणि अस्थि विसर्जित इथं झाली. तेव्हा हेच शपथ घेत होते की मला काही जरी झालं तर मी बाळासाहेबांची बैमानी करू शकत नाही. बाळासाहेबांच्या अस्थी रामटेकात आल्या आहे, बाळासाहेब सदैव इकडे जिवंत राहतील, मला त्यांचं दर्शन घेता येईल. अरे किती खोटं बोलणार आहात तुम्ही? खासदाराला मला तर मुळक साहेबांना विचारायची इच्छा आहे की साहेब तुमच्याकडेच होता तो कृपाल तुमाने, इतके वर्ष होता, तुम्ही एक साधा नगरसेवक बनवला नाही, रिझर्वेशन आलं, आम्ही आणला तुमच्याकडून इकडे, 2 वेळा खासदार बनवला, एक वेळा खासदार हरला, मग त्याची सगळी चाल सगळी सगळी बदलून गेली. करता करता काही कारण नसताना शिंदेचं काही कारण असेल, बाकीच्यांचं काही कारण असेल, अबे तुझं काय बिघडवलं होतं, या आमदाराचं काय बिघडवलं होतं, कशासाठी पक्ष सोडून गेले, गेले तर गेले, कोणाबरोबर गेले, ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला महाराष्ट्रामध्ये केला, देशामध्ये केला, दिल्लीच्या दरबारामध्ये चर्चा झाली, एक एक नोटीस निघाली, कधी सीबीआयची नोटीस, कधी ईडीची नोटीस, कधी इन्कम टॅक्सची नोटीस. हे सगळी यंत्रणा खऱ्या अर्थानं मित्रांनो या मुजोर हुकुमशहानी वापरल्या आणि लोकांना पाठवून पाठवून नोटीस धमक्या दिल्या, एक बार जेल में जाओगे तो साल भर बेल नहीं होंगी, आप चॉईस कर लो की आपको इधर आना पडेगा, तर आम्ही वाचवू शकतो, तिकडे गेले तर तुम्हाला जेलमध्ये राहावं लागेल. सगळ्याची तीन हात टरकली आणि सगळे भडवीचे तिकडे गेले. आता चोरांची सरकार महाराष्ट्रामध्ये काम करते आहे, चोरांची सरकार देशामध्ये दिल्लीमध्ये काम करते आहे. इकडून खासदार फोडला, तिकडून खासदार फोडला, अनेक राज्याचे मुख्यमंत्री जेलमध्ये टाकलेत. करता करता मित्रांनो, नाही बराच वेळ आहे, माझ्या घडीमध्ये 10 मिनिटं बाकी आहे, तुझी घडी नको दाखवू. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझा प्रश्न आहे की कोण आले, कोणामुळे तुम्ही सरकार बनवली महाराष्ट्रामध्ये? हा शिंदे, हे भुजबळ, त्या अजित पवाराचा तुम्हाला हसत येतो. देशाचे पंतप्रधान बोलले होते की पवार है जिसने 70,000 करोड़ का घोटाला किया, आठव्या दिवशी मोदीजी तुम्ही त्याला आपल्या पक्षात घेतला, या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री केला, याच्यावर तुम्ही कधीतरी उत्तर देणार आहात का? ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराच्या नोटीस आले, चौकशा झाल्या, ईडीनं बोलवलं, सीबीआयनं बोलवलं, 4-5 वेळा इकडे तिकडे गेले, भीती निर्माण केली आणि 40 शिवसेनेचे फोडले, तेवढेच राष्ट्रवादीचे फोडले, थोडे बोर्ड काँग्रेसचे फोडले. हे सगळे फोडफाड करून या महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेमध्ये अराजकता निर्माण करण्याचं पाप मोदी तुमच्या सरकारने केलं, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. हेच प्रकार देशात सुरू आहे, हेच प्रकार सर्वीकडे सुरू आहे. लोक बघतायत, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली.